मोठ्या संख्येने नाही, तर धरणं धरू द्यात, उपोषण करू द्यात, आंदोलन करू द्यात. त्यानंतर त्यांनी एक्सटेंड करायचं ठरवलं तर न्यायालय आणि मुख्यमंत्री ठरवलं.
दादा, पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केलाय आणि पारंपरिक वाद्यांना जास्त महत्व दिलंय, काय सांगाल?
नाही नाही मी चौदा ते एकोणीस कोल्हापूरचा पालकमंत्री असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के डॉल्बी मुक्त गणपती केला. त्याला विश्वास नांगरे पाटील आयजी होते, खूप दोघांनी ताकदीने ते केलं. खूप मंडळी नाराजी झाली, त्यामुळे राजकीय फटकाही खूप असतो. तर राजकीय स्वार्थासाठी आपण समाजाचं स्वास्थ्य किती भेटीस धरणार? त्यामुळे पुनीत बालन हे खूप चांगले इंडस्ट्रियलिस्ट आहेत. त्यामुळे त्यांना त्यांच्या व्यवसायाची भीती आहे किंवा अशी मंडळं आपल्या विरोधी गेले काय, मंडळं जशी विरोधी जातील, म्हणजे समजावून सांगितलं जाणार आहे ना, जातील. प्रचंड मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, लहान मुलं, याचं नाव घेत नाही म्हणजे एका शहरामध्ये काही दिवसापूर्वी डॉल्बी आणि लेझरने शंभर जणांना, आणि दोन वर्षापूर्वी नाही, मी एक महिन्यापूर्वी सांगतो, तो कोणता प्रसंग होता मी सांगत, शंभर जणांना ॲडमिट केलं. शहराची लोकसंख्या अठरा हजार, आणि डॉल्बी आणि लेझरने ॲडमिट केलं शंभर जणांना, ते कशात बसतं? आणि मी पुनीत बालनचं खूप मनापासून अभिनंदन करेन. आणि याच्या परिणामांची काळजी न करता ते म्हणतायत ना की तुम्हाला पर्यायी मी भारतीय वाद्य देतो, ढोल ताशा देतो, नाशिकचा बाजा देतो. मी पण म्हणेन की मी पाच पन्नास हजार, पण डॉल्बी आणि त्यात एक नवीन काहीतरी एक प्रकार आला आहे की तो स्वस्त मिळतो, तो जास्त काळाला त्रास होतो. काय म्हणतात?
Plasma plasma.
plasma.